मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 11 मधून सचिन रामराव राऊत हे आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी तयारी करीत आहेत. तरुण कामगारांचे प्रश्न आणि मराठा महासंघाच्या माध्यमातून सामाजिक कार्य करणारे सातपूर कॉलनीतील युवा नेतृत्व प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणुकीची तयारी करीत आहेत. आपल्यासोबत स्वतः सचिन राऊत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की आगामी नाशिक महापालिकेसाठी त्यांची काय तयारी असणार आहे. भाऊ, तुमचं सर्वप्रथम सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत. येणाऱ्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली काय तयारी असणार आहे प्रभाग क्रमांक 11 मधून?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलचे व आपले मनपूर्वक आभार. सातपूर प्रभागामध्ये 11 ड मधून मी इच्छुक उमेदवार आहे. तरी सातपूर प्रभागामध्ये गावठाण असेल, कामगार वर्ग असेल, तसे अनेक समस्या या सातपूर गावामध्ये, तरी त्यासाठी मी एक राष्ट्रीय मराठा महासंघाच्या माध्यमातून समाजसेवा करत आहे.
हळूहळू चला.
तसेच शिंदे गटाच्या महाराष्ट्र कामगार सेनेचा मी सुरक्षा रक्षक विभागाचा देखील अध्यक्ष आहे. त्यामुळे मला कामगारांची जाण, तसंच सर्वसामान्य आणि लोकांकडून जो अपेक्षा आहे का आत्तापर्यंत अनेक जे नगरसेवक निवडून दिले त्यांच्याकडून ज्या समाजा प्रभागाच्या ज्या प्रश्न काही सुटले नाही, त्यामुळं आज अनेक कामगार वर्ग असेल किंवा जे नागरिक आहे त्यांच्याकडून एक अपेक्षा माझ्याकडून बघण्याची एक वेगळी झाली. त्यामुळं ती तयारीच्या दृष्टिकोनाने मी पूर्णपणे तयारी करत आहे.
आपण शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाच्या माध्यमातून कामगार सेनेचं काम करतात. कामगारांच्या कोणत्या प्रश्नांसाठी तुम्ही आंदोलने मोर्चे काढले?
आमचं सुरक्षा रक्षक विभाग आहे, तसेच कटरणी कामगार आहे, जे टेम्परवारी आहे त्यांना कंपनीतून वेळेवर पेमेंट दिल्या जात नाही.
पुढे चला.
तसेच आमचे जे काही सुरक्षा रक्षक बांधव आहे, म्हणजे नगरपालिकेत काही कंपन्यांमध्ये, सातपूर MIDCमध्ये अशा मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये जे सुरक्षा रक्षक जे काम करतात यांना मॅनेजमेंटकडून किंवा कंपनी मालकाकडून पेमेंट दिलं जात नाही. तर 2-2 3-3 त्यासाठी अनेक वेळा कामगार आयुक्तांच्या इथं कार्यालयापाशी आंदोलन केले, अनेक कंपनी मॅनेजमेंटच्या इथं आवाज उठवला, त्यानंतर त्यांचे प्रश्न सॉल्व्ह केले. व अनेक अशा काही कंपन्यांमध्ये का काही मुलांना जे अचानक त्यांना कामावरून कमी केलं पगार न देता व त्यांचं जे घराची डायरेक्ट चूलच बंद झाली, तर अशा वेळेस त्या घरांना देखील व त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी एक संघटनेमार्फत त्यांना देखील त्यांच्या ड्युटी वाचून त्यांना न्याय देण्याचं काम अजूनही चालूच आहे आमचं.
सचिन भाऊ, महापालिकेसाठी आपण तयारी करतायत, काय उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करतायत? पुढे चला.
हे बघा, प्रभाग 11 मधून सातपूर गावठाण असेल, शहरी भाग असेल, सातपूर कॉलनी असेल व MIDC कामगार वर्ग पण जास्त आहे. तर एकच विजन, एकच लक्षात ठेवलं, सध्याची परिस्थिती बघता आज तरुणांना नोकऱ्या नाही आहे, त्यामुळे तरुण चांगलं शिकलेला आहे पण मग त्यांना नोकऱ्या भेटत नाही. तर माझं एकच ध्येय असं होतं का तरुणांना जेवढ्या नोकऱ्या लागेल त्याच्यामुळे जर त्यांच्या घरातलं उदरनिर्वाह जीवन चालेल व कुठेही म्हणजे जो एखादा मुलगा आहे वेगळ्या वळणाला जाणार नाही, ही माझी अपेक्षा आहे. सर्वात जास्त व्यायामशाळा असो, वाचनालय असो व इतर अशा ज्या चांगल्या म्हणजे चांगल्या सोयीसुविधा आहे, म्हणजे रात्रीची आपली लेडीज गार्डनला फिरताना, कुठं बाहेर फिरताना ही भयमुक्त माझ्या प्रभागात झाली पाहिजे, ही अपेक्षेने मी आज ही निवडणूक लढतोय. आणि सर्वांनाही माहिती आहे, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, एक सुरक्षा रक्षकाची, आज मी सुरक्षा रक्षकाचंच काम करतोय. आमचं म्हणजे एक दुकान, वडील अजून दुकानातच हे राहत आहे आणि त्यामुळे आणि आज ह्या निवडणुकीच्या का पैसा विरुद्ध काम आणि माणूस याच्यातूनच जनतेने ठरवायचे. आणि मला एवढी अपेक्षा आहे माझ्या प्रभागातून माझी जनता म्हणजे जे नागरिक आहे या मतांच्या रूपाने मला नक्कीच आशीर्वाद देतील आणि एक सामान्य कार्यकर्त्याला एक आपण नगरसेवकांपर्यंत पोहोचू मी अशी अपेक्षा करतो. आणि त्यांचं म्हणजे जे विचार आहे, जे माझे विचार आहे, जे माझ्या सामान्य नागरिकांचे विचार पडलेले, माझ्या प्रभाग कसा असला पाहिजे, काय असलं पाहिजे, माझ्या रस्ते कसे असले पाहिजे, गटार कसले काय हे पाहिजे, पाण्याची सुविधा, या सगळं आपण त्या सोडवण्याचा पुरेपूर आपण ते प्रयत्न करायचा माझा निर्धार आहे.
मागील जे नगरसेवक होते त्यांनी खऱ्या अर्थाने प्रभागाचा विकास केला का?
खऱ्या अर्थाने पाहिलं तर नगरसेवकांनी जर असा विकास केला असता तर आज हे आमच्यासारखे तरुण या राजकारणात पुढे आले नसते. तो विकासच होत नव्हता, त्याच्यामुळं आमच्यासारख्या तरुणांना पुढं येण्याची संधी आम्ही म्हणजे स्वतःहून आम्ही ती संधी हे केली का काहीतरी व्हावा, का वारंवार आपण त्याच उमेदवारांना निवडून देणार, तेच त्यांचंच हे करणार, मग सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं? सामान्य कार्यकर्त्यांना मी देखील त्यांची अपेक्षा आहे, त्यांच्याकडे तेवढी उणीव आहे, तेवढं कर्तव्य पण आहे, हे करू शकता, कारण आपल्याला त्या गरिबीची जाण आहे, त्या गरिबीतून आपण वरती आलेलो आहे. आणि आज आपण सगळं परिसर बघतोय, पुरा नाशिक जिल्हा बघतोय, सातपूर आपला सातपूर प्रभागमध्ये बघतोय का किती आज बेरोजगारी आहे प्रचंड, म्हणजे सगळ्याच गोष्टीचे रस्त्यापासून तर सगळ्याच, मी आता मागे तुम्हाला बोललो का रस्त्यापासून म्हणजे सगळ्याच अडचणी. म्हणून मला असं वाटतं का आज कुठल्याही नगरसेवकांनी असंही कुठल्या प्रकारचं जसं समाधान नागरिकांना वाटेल असं काम झालेलं नाही.
आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त कारखाने आहेत, अजूनही बेरोजगारी सुटलेली नाही.
मग मी ते सांगतो ना, मी माझं पहिलं दृष्टिकोन, माझं पहिलंच ध्येय हे राहील का माझ्या तरुण युवा पिढीला का माझा 80% मला जे बेरोजगार आहे ते मुक्त करून त्यांना नोकरी देऊन त्यांच्या घरातली चूल कशी जळेल आणि आई वडिलांना देखील याचं समाधान वाटेल का माझा मुलगा आहे. काय होतं आहे, सध्याची अशी परिस्थिती होती का नोकरी नसल्यामुळं मुलांचं माइंड थोडं वेगळं यायला चाललं आहे, त्याच्यामुळं आई वडिलांना टेन्शन, सगळ्याच गोष्टी ह्या होतात. त्याच्यामुळं जर बाकी काही नाही, हे रस्ते गटार हे तर वेळोवेळी हे कामच आहे, हे नगरसेवकांचं हे कामच आहे, हे करावंच लागतं, गार्डन असो काय जे असो. पण मेन आपल्या प्रभागामधील आपले जे तरुण आहे, आपले जे मुलं आहे, आपले जे बांधव चांगले शिकलेले, त्यांना नोकरी नाही आहे, त्याच्यामुळे ते वारंवार इकडं तिकडं भटकताय किंवा वेगळ्या मार्गाला जात आहे. तर माझं सर्वात मोठं माझं विजन असेल का माझ्या तरुण व्यक्तींना, माझ्या जे बांधवांना, त्यांना नोकरीसाठी मी 100% मी प्रयत्न करायच्या दृष्टिकोनाने मी उभा राहणार आहे.
भाऊ, असा एक प्रश्न उपस्थित होतो, सातपूर कॉलनी असो, आपला जो परिसर आहे, अनेक मुलं इंजिनिअरिंग वगैरे करतात आणि जॉबसाठी त्यांना पुण्याला जावं लागतं.
हेच तर दुर्दैव आहे का आपल्या इथले चांगले टॅलेंट मुलं आहे, युवा मुली आहे, चांगल्या शिकलेल्या आहे, तर त्या ठिकाणी नाशिकमध्ये असं एखादी काहीतरी किंवा कंपन्या जास्तीत जास्त यावा त्यासाठीच, आणि त्यांना काम का बा आपल्या शहरातले, आपल्या प्रभागातले जर चांगले शिकलेले मुलं आहे का मुली आहे तर यांना बाहेर जाऊन हॉस्टेलमध्ये आपल्या आईवडिलांपासून दूर राहून तिकडे जावं लागते. तर हेच आपल्या नाशिक, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या सातपूर असो, आपली अंबड MIDC असो, खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आपल्याकडे, पण आपल्याकडे त्या कंपन्या आल्या नाही. आपल्याकडे जे टॅलेंटच्या युवकांकडे त्या पद्धतीचं त्यांना जे सहकार्य हवं होतं, जे प्रश्न त्यांचे जोपर्यंत त्यांचं हे पाहिजे होतं ते त्यांना भेटत नाही, म्हणून ते बाहेर त्यांना निघावं लागते. तर माझी अशी इच्छा आहे, माझ्या प्रभागामध्ये जर चांगल्या चांगल्या कंपन्या अजून आल्या तर माझ्या तरुण असो, माझ्या महिला, माझ्या बहिणी असो, तर त्यांना माझ्या आईवडिलांना सोडून किंवा आपल्या प्रभाग सोडून बाहेर जाण्याची वेळ येणार नाही, अशी माझी अपेक्षा.
भाऊ, आपण शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये काम करतात. लाडकी बहीण खऱ्या अर्थाने ही योजना त्यांनी आणली. तुम्हाला जर तिकीट मिळालं तर या योजनेचा किती फायदा होऊ शकतो?
100% जसं लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदे साहेबांना जशी उपमा मिळाली आणि ज्या प्रकारे जर मला शिंदे गटातून शिवसेनेच्या आणि कामगारांच्या प्रश्नाच्या मार्फत, म्हणजे वेळोवेळी संघटनेच्या मार्फत जे कामगारांना न्याय देण्याचं काम केलं व सामान्य कोरोना काळ असो कुठल्याही काळामध्ये जे काम केलं कामगारांसाठी आपण पाठीशी उभं राहिलो, तर मला 100% शिवसेनेकडून जर मला हे तिकीट मिळालं तर लाडक्या बहिणीचा 100% पूर्ण प्रकारे मला त्याचा पूर्ण फायदा होईल आणि 100% जशा लाडक्या बहिणी तसेच माझ्या माय माऊले हे देखील माझ्या मागं भक्कम उभे राहून मला मतदानरूपी मला आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा आहे.
कारखाने वाढावेत अशी तुमची अपेक्षा आहे, मात्र वाहतुकीचा फार मोठा प्रश्न सातपूर गावात आणि MIDC परिसरामध्ये आहे, त्याकडे तुम्ही कसं बघतात?
सातपूर गावामध्ये तसंच मागे देखील आपलं कंपन्यांच्या आजूबाजू, कंपन्यांच्या गेटच्या बाहेर कंटेनर उभे राहतात. मागे एक दोन वेळेस ॲक्सिडेंट झाले, मृत्युमुखी पण पडलेले. त्याचप्रकारे तसंच मायको सर्कलच्या कॉर्नरच्या मायको कंपनीच्या बाजूला देखील कंडक्टर आणि 2-3 तिथे वेळोवेळी तिथं अपघात होतात. तर माझी अशी विनंती राहील का जे रस्त्यांचं आहे, जे आपले जे कंट्रॅक्टर आहे ते योग्य जागी व कंपनी त्यांना योग्य कुठंतरी जर लावले तर त्या आणि ट्रॉफिकचाही प्रश्न निर्माण होणार नाही, अशी मी हे करतो.
आपल्या प्रभागामध्ये गुंडगिरी असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, विकास कामं न झालेले प्रश्न असेल, या प्रश्नांकडे तुम्ही कसं पाहता?
मग मी आत्ता तुम्हाला देखील ते सांगितलं, प्रभागामध्ये जे बेरोजगार वर्ग आहे हे वेगळं वळणार का, नोकरी नाही त्याच्यामुळं काही कामधंदे नाही. सर्वात माझं तर पहिलंच ध्येय हेच राहणार आहे, माझ्या बेरोजगारांना, माझ्या तरुण माझ्या बांधवांना पहिल्या त्यांच्या नोकऱ्या, त्यांच्यासाठी नोकऱ्या आणि माझा प्रभाग एकदम भयमुक्त असेल. म्हणजे माझं पहिलं म्हणजे एकदम भयमुक्त का माझी एखादी बहीण, माझी आई एखादी रात्री 12 वाजता गार्डनला तर ती एकदम सुरक्षित राहायला पाहिजे. कुठे टवाळखोर कुठे जे असे बसता कामा नये. हे तर सर्वात मोठं आमचं म्हणजे माझं हे विजन राहील, ते एकदम शांत, सुरक्षित आणि माझा प्रभाग एकदम स्वच्छ असायला पाहिजे, असे माझं पुढचं विजन आहे.
भाऊ, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुमच्या मातोश्री या महिला बँकेच्या संचालिका आहेत, त्याचा काय फायदा होऊ शकतो?
100% आमची महिला, आमच्या आई मातोश्री महिला बँकेच्या संचालक पण आहे. तसंच त्यांचा आमच्या परिसरामध्ये डांगडा परिचय आहे. तसेच आमचे बंधू आहे संजयजी राऊत, हे देखील सामाजिक कार्य तसंच माजी शिवजन्म समितीचे अध्यक्ष पण. आणि एक आमची एक वेगळी ओळख आहे, या राऊत परिवाराची एक वेगळी ओळख, एक सामान्य कुटुंब म्हणून एक ओळख आहे. आणि ते एक सामान्य कुटुंब म्हणून निम्म्या रात्री कधीही आमच्याकडं बघणारे लोक कधी असं म्हणणार नाही की इकडे यांचा टायमिंग घ्यावा लागतो काय. निम्म्या रात्री 24 तास आमचं राऊत परिवाराचं दार उघडं राहतं. प्रत्येकाच्या हाकेला किंवा संकट असो, कुठल्याही सुखादुखाचा कार्यक्रम असो, तिथं हा राऊत परिवार धावल्याशिवाय राहत नाही, हे सर्व सामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळं मला नक्कीच माझ्या मातोश्रींचा पण, आमच्या बंधूंचा पण आणि जेवढे जे आत्तापर्यंत जे कार्य केलेले आहे यांचा नक्कीच मला पुढच्या या येणाऱ्या निवडणुकीत मला नक्कीच फायदा होईल.
सर्वसामान्य कुटुंबातील सचिन राऊत हे आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.